सर्वांचे स्वागत. विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक मधील प्रकरण नंबर सहा, प्रकाशाचे अपवर्तन या प्रकरणाचा या व्हिडिओमध्ये आपण अभ्यास करणार आहोत. या प्रकरणामध्ये आपण प्रकाशाचे अपवर्तन, अपवर्तनाचे नियम, अपवर्तनांक, माध्यमाचा निरपेक्ष अपवर्तनांक यांचा अभ्यास करणार आहोत. आपणास माहीत आहे की प्रकाश हे विद्युत चुंबकीय लहरींचे एक रूप आहे. प्रकाश किरण पारदर्शक माध्यमातून प्रसारित होत असतात. प्रकाशाचे काही गुणधर्मही आहेत. उदाहरणार्थ प्रकाशाचे रेषीय प्रसारण, प्रकाशाचे परावर्तन आणि अपवर्तन इत्यादी. आपण प्रकाशाच्या अपवर्तनाचा अभ्यास करण्यासाठी एका कृतीचा आधार घेऊया. यामध्ये एका काचेच्या पेल्यात थोडे पाणी घेऊन त्यात पेन्सिल बुडवली असता असे दिसून येते की पाण्यातील पेन्सिलची जाडी पाण्याबाहेरील पेन्सिलच्या जाडीपेक्षा जास्त आहे. तसेच पाण्याच्या पृष्ठभागाजवळ पेन्सिलचा भाग तुटल्यासारखा भास होतो. असे का होते? प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जात असताना आपला मार्ग बदलतात आणि यालाच प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतात. प्रकाशाच्या अपवर्तनाची व्याख्या आपण येथे पाहूया. प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना त्याची मार्गक्रमणाची दिशा बदलते, यालाच प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतात. आकृतीमध्ये प्रकाश किरण हवा या माध्यमातून काच या माध्यमात जाताना आपला मार्ग बदलताना दिसतात, म्हणजेच प्रकाशाचे येथे अपवर्तन झालेले दिसून येते. यानंतर आपण काचेच्या चिपेतून होणारे प्रकाशाचे अपवर्तन अभ्यासणार आहोत. काचेच्या चिपेच्या एका कडेवर किंवा एका पृष्ठभागावर जर आपण प्रकाशाचा किरण आपातित केला किंवा त्यावर पाडला तर आपल्या असे लक्षात येते की प्रकाश किरण सरळ न जाता काचेच्या चिपेच्या दोन्ही पृष्ठभागाजवळ अपवर्तित होताना दिसून येतो, म्हणजेच मार्ग बदलल्याचे दिसून येते. काचेच्या चिपेतून होणारे प्रकाशाचे अपवर्तन किरणाकृतीच्या साहाय्याने आपण येथे अभ्यासूया. आकृतीमध्ये पी क्यू आर एस ही काचेची चीप आहे. पी क्यू या पृष्ठभागावर ए बी हा आपाती किरण इथे पडताना आपल्याला दिसतो. एन बिंदूजवळ ए बी हा आपाती किरण आपातन झालेला आहे. तसेच बी सी हा येथे अपवर्तित किरण आहे, तर सी डी हा निर्गत किरण आहे.
कोन आय हा आपाती कोन आहे, तर कोन आर हा अपवर्तित कोन आहे. तसेच कोन I one हा सुद्धा आपाती कोन आहे आणि कोन ई हा अपवर्तित किंवा निर्गत कोन आहे. कारण प्रकाश किरण काचेच्या चिपेतून प्रसारित होत असताना दोन वेळा अपवर्तित होतात आणि त्यामुळे काचेच्या चिपेतून प्रकाश किरणांचे अपवर्तन दोन वेळा होते. येथे काचेच्या चिपेतून प्रकाश किरणांचे दोन वेळा अपवर्तन आपण अभ्यासणार आहोत. पहिले परावर्तन. प्रकाश किरण हवा माध्यमातून काच माध्यमात प्रवेश करताना बाजू पी क्यूवर एन बिंदूपाशी पहिले अपवर्तन होते. येथे कोन आय हा आपाती कोन, कोन आर हा अपवर्तित कोन आहे. तसेच कोन आय हा कोन आरपेक्षा मोठा असतो. म्हणजेच प्रकाश किरण हवा या विरल माध्यमातून काच या घनमाध्यमात जाताना स्तंभिकेकडे वळतात. दुसरे अपवर्तन. दुसरे अपवर अपवर्तन हे प्रकाश किरण काच माध्यमातून हवा माध्यमात प्रवेश करताना बाजू एस आरवरील यम बिंदूपाशी होते. येथे कोन I one बरोबर कोन आर हा आपाती कोन आहे, तर कोन ई हा अपवर्तित कोन आहे. म्हणजे प्रकाश किरण काच माध्यमातून हवा या माध्यमात जाताना स्तंभिकेपासून दूर जातात. काचेच्या लादीच्या दोन्ही समांतर बाजू पी क्यू व एस आर जवळ प्रकाश किरणांचे दिशा बदलल्याचे प्रमाण समान पण विरुद्ध दिशेत असते. त्यामुळे लादीतून निघणारा निर्गत किरण एम डी लादीवर पडणाऱ्या आपाती किरण ए एनच्या दिशेला समांतर असतो, परंतु निर्गत किरण आपाती किरणाचा मूळ मार्गापासून काहीसा विस्थापित झालेला दिसतो. म्हणून येथे आपण असे म्हणू शकतो की कोन आय बरोबर कोन आ ई. आपाती कोन आणि निर्गत कोन हे समान मापाचे असतात. यानंतर आपण प्रकाशाच्या अपवर्तनाचे नियम अभ्यासणार आहोत. खालील आकृतीवरून आपण प्रकाशाच्या अपवर्तनाचे नियम अभ्यासूया. नियम क्रमांक एक, आपाती किरण व अपवर्तित किरण स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूस असतात व हे तीनही म्हणजे आपाती किरण, अपवर्तित किरण व स्तंभिका एकाच प्रतलात असतात. नियम दोन, दिलेल्या माध्यमाच्या जोडीकरता येथे हवा व काच ही दोन माध्यमं आहेत. साइन I व साइन आर यांचे गुणोत्तर स्थिर असते. येथे आय हा आपाती कोन व आर हा अपवर्तित कोन आहे. म्हणून साइन I छेद साइन आर बरोबर एन. या नियमाला स्नेलचा नियम असेही म्हणतात. यानंतर आपण माध्यमांच्या अपवर्तनां अपवर्तनांकांचा अभ्यास करणार आहोत. अपवर्तनांक हा माध्यमाच्या माध्यमाच्या घनतेवर अवलंबून असतो. घनता जास्त असल्यास माध्यमाचा अपवर्तनांकही जास्त असतो. तसेच माध्यमाचा अपवर्तनांक हा माध्यमातून प्रसारित होणाऱ्या प्रकाशाच्या वेगावरही अवलंबून असतो. घन माध्यमात प्रकाशाचा वेग कमी असतो, तर विरळ माध्यमात प्रकाशाचा वेग जास्त असतो. याउलट वेग जास्त असेल तर अपवर्तन कमी होते व वेग कमी असल्यास अपवर्तन जास्त होते. मग त्यानंतर आपण निरपेक्ष अपवर्तनांकाचा अभ्यास करीत आहोत. आपण निरपेक्ष अपवर्तनांकाचा अभ्यास करीत असताना दोन्ही माध्यमांची जोडी जे घेत असतो त्यामध्ये एक माध्यम हे निर्वात असते, तर दुसरं माध्यम हे यापैकी कोणतंही असू शकतं. येथे काच हे आपण माध्यम घेतलेलं आहे आणि निर्वात हे पहिलं माध्यम घेतलेलं आहे. निर्वात या माध्यमातून काच या माध्यमात प्रकाश किरण प्रवेश करतात तेव्हा काचेचा निर्वातच्या संदर्भातील अपवर्तनांकास आपण काचेचा निरपेक्ष अपवर्तनांक म्हणतो. जर प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करतात तेव्हा दुसऱ्या माध्यमाचा पहिल्या माध्यमासंदर्भातील अपवर्तनांक पुढीलप्रमाणे लिहितात. एन एक दोन बरोबर पहिल्या माध्यमातील प्रकाशाचा वेग छेद दुसऱ्या माध्यमातील प्रकाशाचा वेग. म्हणजेच दुसऱ्या माध्यमाचा पहिल्या माध्यमातील पहिल्या माध्यमाच्या संदर्भातील अपवर्तनांक लिहिताना एन दोन एक बरोबर व्ही वन छेद व्ही टू या सूत्राच्या साह्याने आपण दिलेल्या माध्यमाचा अपवर्तनांक काढू शकतो. यानंतर काही माध्यमाचे निरपेक्ष अपवर्तनांक तक्त्यामध्ये दिलेले आहेत. उदाहरणार्थ, हवेचा निरपेक्ष अपवर्तनांक एक पॉईंट शून्य शून्य तीन आहे. याचा अर्थ असा होतो की हवेचा निर्वातच्या संदर्भातील अपवर्तनांक हा एक पॉईंट शून्य शून्य तीन आहे आणि यालाच हवेचा निरपेक्ष अपवर्तनांक असे आपण म्हणतो. उदाहरणार्थ, बर्फाचा निरपेक्ष अपवर्तनांक एक पॉईंट एकतीस आहे. याचा अर्थ असा होतो की बर्फाचा निर्वातच्या संदर्भातील अपवर्तनांक एक पॉईंट एकतीस आहे. अशा प्रकारे तक्त्यात दिलेल्या विविध माध्यमांचे निरपेक्ष अपवर्तनांकही येथे देण्यात आलेले आहेत. यानंतर आपण प्रकाशाचे वेगवेगळ्या माध्यमातून होणारे अपवर्तन अभ्यासणार आहोत. यासाठी आपण तीन उदाहरणे घेत आहोत. उदाहरण नंबर एकमध्ये आपण प्रकाश किरण हे विरल माध्यमातून घन माध्यमात जातात याचा अभ्यास करणार आहोत. जेव्हा प्रकाश किरण विरल माध्यमातून घन माध्यमात जातो तेव्हा तो स्तंभिकेकडे झुकतो आणि या उदाहरणामध्ये आपाती कोनाचे माप हे अपवर्तित कोनाच्या मापापेक्षा जास्त असते. उदाहरण नंबर दोनमध्ये आपण येथे सादर करणार आहोत की जेव्हा प्रकाश किरण घन माध्यमातून विरल माध्यमात जातो स्तंभिकेपासून दूर जातो आणि येथे आपाती कोनाचे माप हे अपवर्तित कोनाच्या मापापेक्षा कमी असते. आणि उदाहरण नंबर तीनमध्ये आपण सादर करीत आहोत की प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करत असताना माध्यमाच्या सीमेवर लंबरूप आपात होत असल्यास त्याची दिशा बदलत नाही. आणि या उदाहरणामध्ये आपाती कोनाचे माप हे अपवर्तित कोनाच्या मापाइतकेच म्हणजेच शून्य असते.